सर्वांना मंगलमैत्रीचा जय भीम करून आज रविवार आहे. बाभीमाचा संदेश आपल्याला सर्वांना दिलेला आहे की आपण सर्व संसारी जन आहोत, काबाड कष्ट करून आपली उपजीविका आपण करत असतो आणि आपल्या परिवाराचा सांभाळ आपण करत असतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की माझा समाज हा आरामदायी गादीवर लोळणारा नाही तर कष्ट करणारा समाज आहे. आणि म्हणून या समाजाला बाबासाहेबांनी सांगितलं की आठवड्यातून कमीत कमी एक दिवस आणि रविवारी सुट्टी असते, म्हणून सुट्टीच्या दिवशी सकाळी दहा वाजता किंवा दिवसातून कधीतरी बुद्धविहारी या आणि बुद्ध भीमाला नतमस्तक होऊन धम्म ग्रहण करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचाच आदर्श घेऊन आपलं हे श्रावस्ती बुद्धविहार नियमितपणे धम्मसंस्काराचं पुण्यकर्म आणि धम्मदीप सातत्यानं तेवत ठेवण्याचं कार्य या ठिकाणी करत आहे. बांधवांनो, आपण जर आपण लातूरमध्ये पाहिलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात आपण पाहिलं तर अतिशय अराजकतेचं वातावरण झालेलं आहे, अतिशय दंडमशाहीचं वातावरण झालेलं आहे, कायद्याचा धाक कुणाला राहिलेला नाही आणि दिवसाढवळ्या खून, बलात्कार, दरोडे होत आहेत. याचं उदाहरण आपल्याला जर पाहायचं असेल तर परवा नगरमध्ये आपण या ठिकाणी मस्साजोग बीड जिल्ह्यातील प्रकरण आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आपण पाहिली. हे प्रकरण निकाली निघतंय नाही निघतंय तोच कालच्या धुलवडीला एक त्या मसाजोगच्या प्रकरणामध्ये न्याय देणारा न्याय देवता आपण ज्याला म्हणतो तो जज तो जज आणि तिथले आरोपी असलेले जगताप पोलीस निरीक्षक आणि महाजन नावाचा पोलीस निरीक्षक अशा दोन अधिकाऱ्यासोबत धुलवड आणि धुलिवंदन खेळताना किंवा रंगपंचमी खेळताना दिसलेला आहे. याच्यातून शंका उत्पन्न होते की त्या आदर्श सरपंच संतोष देशमुख याला न्याय कसा मिळेल. इकडं आपण संतोष देशमुखचं पाहिलं, परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला आणखी न्याय मिळालेला नाही. हेच आपण प्रकरण दिसतंय नाही दिसतंय तर नगरमध्ये एक तरुण तरणा बांड असा वीस वर्षाचा मुलगा, त्याला लोखंडी सळ्यानं चटके दिले जातात आणि त्याची एवढी निर्घृण हत्या केली जाते की हात कुठं फेकला, पाय कुठं फेकला, मुंडकं कुठं फेकलं त्याचं आणि धड मात्र गुंडाळून विहिरीत टाकलं. ते प्रकरण होतंय नाही होतंय तर दुसरं प्रकरण आपल्या धाराशिवमध्ये इथं जवळ उस्मानाबादला भूम शहरामध्ये अशाच प्रकारचा माऊली नावाचा एक तरुण वीस वर्षाचा या तरुणालाही बोलवून निर्-, निर्जन स्थळी घेऊन गेले जाते. त्या ठिकाणी त्याला मारहाण केली जाते आणि मारहाण करून त्या मुलाला देखील मेला म्हणून त्याला टाकलं जाते. आज तोही मुलगा कोमामध्ये गेलेला आहे आणि वाचतो का नाही म्हणून बेभरोसा झालेला आहे. हे प्रकरण पाहत असतानाच लातूर आपलं गुन्ह्यागोविंदानं पाहत असतो. लातूरमध्ये शिस्त आहे आपण म्हणत असतो, परंतु लातूरचा इतिहास जर आपण पाहिला तर लातूरमध्ये पंधरा वीस वर्षाखाली एक मिरची व्यापारी म्हणून गेलेला मारलेला आहे उड्डाणपुलावर, त्याचा शोध अद्याप लागलेला नाही. एक अमेरिकेमध्ये प्रशिक्षण देणारा, शिक्षण देणारा एक शिक्षक एम I टीच्या मेडिकल कॉलेजपाशी मारला गेलेला आहे, त्याचा आणखी शोध नाही. आपल्या विशालनगरमध्ये साई मंदिराच्या समोरच्या बाजूला जाधव नावाचा डॉक्टर मारून टाकला, त्याचा आणखी शोध लागलेला नाही. मग हे शोध लागत नसतानाच काल आपण बघितलं चौदा तारीख, चौदा मार्च आणि पंधरा मार्च दोन दिवसामध्ये दोन खून आपल्या लातूर शहरामध्ये झालेले आहेत. आणि जवळजवळ लातूर बीडपेक्षा भयानक होण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि कसं झालंय, कारण तब्बल कालच्या दहा दिवसाच्या दीड महिन्यामध्ये जवळजवळ दहा खून लातूरमध्ये झालेले आहेत. एवढं भयानक अवस्था लातूरमध्ये झालेली आहे. आणि मग म्हणून आपल्याला विनंती करायची बांधवांनो की हे दिवसाढवळ्या बलात्कार होणं, दिवसाढवळ्या खून होणं, दिवसाढवळ्या दरोडे होणं, चोऱ्या होणं, मादक मद्यपदार्थानं तरुणाचे बळी जाणं, हे जी प्रकरण वाढलेले आहेत, ह्याला सर्व जर आपण कारण पाहिलं तर केवळ आणि केवळ चराचराचा जो बुद्धाचा धम्म आहे तो धम्म आपण आचरणाला आल्याशिवाय, आणि ही भारतभूमी बुद्धभूमी आहे, या बुद्धभूमीचा बुद्ध जिवंत केल्याशिवाय, बुद्ध सन्मानानं इथं डोलल्याशिवाय, बुद्ध हसल्याशिवाय आपल्या देशामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये स्थिरता, शांती आणि स्थैर्य प्राप्त होणार नाही. परंतु मला आनंद वाटतो की तुम्ही आणि आम्ही जगाचा आदर्श असलेल्या तथागत गौतम बुद्धाचे आणि ज्ञानाचं प्रतीक असलेल्या बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण अनुयायी आहोत. आणि म्हणून बांधवांनो, चला बुद्धविहारी जाऊया आणि बुद्ध भीमाचं अमृत विचाराचं प्राशन करूया, आपल्या जीवनातील सर्व विकाराचं हरण करूया आणि आपण शंभर वर्षापेक्षा मंगलकारी दीर्घायुष्यानं जगूया. अशा प्रकारचा या ठिकाणी आनंद होतो. परंतु आपण जर पाहिलं तर हे श्रावस्ती बुद्ध विहार एक उदाहरण घेतलं आपण. अशाच प्रकारचे विहार गल्लोगल्ली आहेत, गावोगावी आहेत, महाराष्ट्र महाराष्ट्रात आहेत किंवा देशामध्ये आहेत. परंतु त्या ठिकाणी मात्र आंबेडकरी अनुयायी म्हणून घेणारे बा भीमाचे लेकरं मात्र बुद्ध विहाराकडे येताना दिसत नाही. आणि याचंच उत्तम उदाहरण आपल्या विहाराचं देखील आहे.
आणि हे विहारात न येण्यामुळं काय होतंय? विहारात नाही आल्यामुळं तुमचं आमचं काही होत नाही, परंतु विहारात जर आपण आलो तर शील सदाचाराचं जीवन आपल्याला प्राप्त होतंय. विहारात आपण आल्यामुळं आपल्याला एक धम्माचा सुसंस्कार प्राप्त होतो आणि विहारात आल्यामुळं मनाला शांती प्राप्त होते. विहारात आल्यामुळं मन तुमचं शिस्तीत बनतंय आणि विकार आपल्या जीवनातले नाहीसे होऊन सद्गुणाच्या मार्गाने चाललं जातंय. आणि मग बुद्धाची धम्मपालन गाथा आहे, सब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित पर्योदपणं एतंग बुद्धान शासनं. बुद्धाचा धम्म शिकवतो, वाईट आपल्या जीवनात काहीच गोळा करू नका, फक्त कुशल कर्म कुशल कर्म गोळा करा. आणि कुशल कर्म जो माणूस गोळा करतो जीवनामध्ये, कुणाची निंदा नवा टवाळी करत नाही, कुणाची निंदा नालस्ती करत नाही, कुणाबद्दल वाईट बोलत नाही, त्या माणसाच्या जीवनामध्ये सदैव काळ सदा सर्व काळ यश वैभव कीर्ती मांगल्य समृद्धी असते. आता आपला ज्वलंत प्रश्न बघितला, बुद्धविहारी येणारी माणसं आहोत आपण, आणि मग बुद्धविहारी येणारे माणसं असताना प्रत्येक धर्माचं, ख्रिश्चन धर्माचं जेरुसलेम नावाचं बौद्ध येशू ख्रिस्ताचं जन्मस्थळ आहे, ते जगातल्या ख्रिश्चन लोकांचं आदर्श भूमी आहे. मुस्लिम लोकांचं हज मक्का मदिना हे आदर्श ठिकाणं आहेत, संपूर्ण जगातल्या मुस्लिमांचं ते आदर्श पवित्र स्थान आहे. हिंदू लोकांची काशी ही काशी पवित्र स्थळ जगामधलं सर्वश्रेष्ठ आणि आदर्श पवित्र स्थळ आहे, ते सर्व हिंदूचा आदर्श आहे. अगदी तशाच प्रकारचं जगामधल्या बौद्धांचं आणि जगामधलं ऐतिहासिक पर्यटन स्थळ असलेलं, जगाने त्याला वर्ल्ड हेरिटेज नावाचं प्र संज्ञा दिलेली असताना महाबोधी बुद्ध विहार बुद्धगयेचं मात्र तिथं हिंदूंचा कब्जा झालेला आहे. आणि बुद्धाच्या बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा आहेत. बुद्ध सांगतात अंधश्रद्धा टाळायचं नाही, बुद्ध देव नाकारतो, बुद्ध अंधश्रद्धा नाकारतो, परंतु त्या बुद्धगयेमध्ये मात्र नऊ लोकांची कर्मचारी, नऊ लोकांची ट्रस्ट आहे, चार लोक बौद्धांचे ट्रस्ट ट्रस्टी आहेत आणि चार लोक हिंदू ब्राह्मण ट्रस्टी आहेत. त्यामुळं काय होईल आपल्याला, त्या ब्राह्मणामुळं त्या बुद्धगयेमध्ये बुद्धाचा विचार डावलून तिथं जलदान विधीसारखे कार्यक्रम होतात, तिथं पुण्यानुमोदनाचे कार्यक्रम होतात, तिथं पिंडदानाचे कार्यक्रम होत आहेत. आणि हे नाकारण्यासाठी अनागारिक धर्मपाल नावाचा श्रीलंकेमधला बौद्ध भिक्षू त्यानं भारतामध्ये आलं आणि भारतामध्ये येऊन मोठं आंदोलन केलं आणि बुद्धगया ही बौद्धाच्या ताब्यात मिळावी म्हणून प्राप्त केलं. त्यानं संघर्ष केला, आयुष्यभर संघर्ष करत करत तो मरून गेला, परंतु बुद्धगया मात्र बौद्धांच्या ताब्यात आलेली नाही. यानंतर आत्ता परवा आंदोलन पेटलेलं आहे आणि या आंदोलनाचं नेतृत्व हिमाचलमधील एक बौद्ध भिक्षू अशोक लामा नावाचा, या अशोक लामानं जीवन बळी लावायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानं सांगितलं, मी संपून जातो, माझं जीवन संपू द्या, परंतु मी बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी संघर्ष करणार आहे. आणि मग कालच्या बारा फेब्रुवारीपासून बुद्धगयेमध्ये जगातले बौद्ध भिक्षू येऊन आंदोलन करत आहेत आणि ते आंदोलन एवढं तीव्र झालेलं आहे की बौद्धगया ही एक ना एक दिवस या प्रस्थापित सरकारला, मोदी सरकारला किंवा बिहार सरकारला बौद्धांच्या ताब्यात द्यावीच लागेल. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणून गावोगावी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आंदोलन होताना दिसत आहे. परंतु आंदोलन आपण पाहत असताना वाईट याचं वाटतंय की होय, मी बा भीमाचा अनुयायी आहे, भीम आमच्या बापाचा बाप आहे असं म्हणून बेंबीच्या देठापासून ओरडणारे बाबासाहेबांचे अनुयायी मात्र आजही त्यांच्या नावावर हिंदू महानावाचा कलंक लागलेली जात आणि धर्म चिटकलेला आहे. आणि मग हे लोक जर बुद्धगया आमच्या ताब्यात द्या म्हणतील तर बुद्धगया आपल्या ताब्यात येऊ शकत नाही. आणि मग काल आपण पाहिलं की पूजनीय भिक्खू पयानंद थेरो यांनी एक आंदोलन तीन दिवसाचं धरणे आंदोलन केलं होतं. गांधी चौक पूर्ण भरून निघाला होता आणि मग तिथून त्यांनी आंदोलन केलं, जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं. आपणही श्रावस्ती बुद्ध विहाराच्या माध्यमातून सात लोकांचं शिष्टमंडळ आपण जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो आणि बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या म्हणून, आणि ही बुद्धभूमी आहे, ही हिंदभूमी नाही, ही हिंद बुद्धभूमीचा सन्मान करा, अशा प्रकारचं निवेदन आपण श्रावस्ती बुद्ध विहाराच्या जिल्हाधिकाऱ्याला दिलं. अगदी अशाच प्रकारचं आंबेडकरी नेतृत्व या भारत देशाचं श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब, श्रद्धेय भीमराव आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून परवा एक आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये दुर्दैव असं वाटलं की वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रामध्ये राजकारण सक्षमतेने करत असते, परंतु परवा आंदोलनामध्ये मात्र केवळ शंभर दोनशे लोक आंदोलनात सहभागी झाले. आणि मग अशा रीतीने जर आपण दुरून डोंगर साजरे करून पाहत असू आणि आपण जर त्या ठिकाणी संघर्षासाठी झोकून देणार नसाल तर आपले चळवळीचे, आपले स्वाभिमानाचे, आपले सन्मानाचे आंदोलन यशस्वी होणार नाहीत. आणि म्हणून आंबेडकरी जनतेला, बौद्ध अनुयायांना सांगतो, आपल्याला विनंती करतो, जाहीर असं आव्हान करतो की बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून जर आपण सर्वजण घेत असाल, बाबासाहेबाच्या नावावर जर तुम्ही डीजे डॉल्बीवर नाचत असाल, बाबासाहेबाच्या नावावर जर धम्मोत्सव, आंबेडकरी उत्सव तुम्ही साजरे करत असाल, बाबासाहेबाच्या नावावर जर तुम्ही अंगावरती भरजरी वस्त्र घालत असाल, दागदागिने, सोने नाणे अमोल असे अनमोल असे वस्त्र शृंगार करत असाल, तर तुम्हाला बा भीमाचे एक आन आहे, बा भीमाचे एक आहे आव्हान आहे की तुम्ही आंबेडकरी चळवळीला समर्पण करण्याचा प्रयत्न करा, आंबेडकरी चळवळीच्या संघर्षामध्ये सहभागी करणं होण्याचा प्रयत्न करा, तरच आपले कुठलेही यश किंवा कुठलेही आंदोलन यशस्वी होतील. येणारा काळ अतिशय भयानक आहे. आपण पाहतो की देशामध्ये सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे आणि मग सत्ता असताना लातूर सारख्या शांत संयमी ठिकाणी शिक्षणाचं गंगोत्री म्हटलेलं, शिक्षणाचा लातूर पॅटर्न म्हणलेल्या लातूर शहरामध्ये जर दोन दोन खून दोन दिवसात होत असतील तर किती भयानक अवस्था आहे बघा. आणि या अशा व्यभिचाराच्या मार्गातून, या अशा दोन ह्या संघर्षशील वातावरणातून, या अशा अनैतिक वातावरणातून जर आपल्याला सन्मानानं बाजूला पडायचं असेल, सन्मानानं आपल्या परिवाराला सुसंस्कारात गुंपायचं असेल आणि आपल्या जीवनामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या परिसरामध्ये जर स्थिरता ठेवायची असेल, शांतता ठेवायची असेल, भाईचारा ठेवायचा असेल, एकता ठेवायची असेल तर केवळ आणि केवळ आपल्याला बुद्धाच्या धम्मानं चाललं पाहिजे, बुद्धाचा संस्कार जगला पाहिजे. आणि म्हणून आमचं आव्हान आहे की सर्व या आपल्या नगरातील साडेतीनशे घर आहेत, साडेतीनशे घरांना आव्हान आहे की बांधवांनो, क्षणभर विसावा, जन्म घेतला आपण म्हणल्यानंतर मृत्यूपर्यंत विसावा कुणालाच नाही. आणि मग विसावाच खरा घ्यायचा असेल तुम्हाला तर बुद्धविहारी आलंच पाहिजे. आणि बुद्धविहारी येऊन बुद्ध भीमाला नतमस्तक होऊन बोधिवृक्षाच्या शीतल छायेखाली क्षणभर विसावलं पाहिजे आणि धम्म ग्रहण करण्याचा प्रयत्न करा. नाहीतर आपल्याकडे दुर्दैव असं आहे की तरणे बांड पोरं व्यभिचाराच्या माध्यमातून किंवा त्या व्यसनाच्या मुक्तीमधून तरणे बांड पोरं जात आहेत. आणि म्हणून ह्या लेकरांना वाचवण्यासाठी, आपल्या या नवीन पिढीला घडवण्यासाठी आणि धम्म संस्कारानं फुलवण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धविहारी या. हे एवढं सुंदर बुद्धविहार आपल्या समाजाला दिलेलं आहे आणि या समाजाला बुद्धविहाराचा उपयोग करून घ्या आणि प्रत्येक धम्मसंस्कार बुद्धविहारामध्ये करण्याचा प्रयत्न करा. मी याचं उदाहरण म्हणून हुशारकीनं सांगत नाही, एक उत्तम उदाहरण म्हणून धम्म आम्ही जगतो कसं आणि धम्म जगलेली पुण्याई प्राप्त कशी होते याचं उत्तम उदाहरण बघितलं. गेल्या महिन्यामध्ये माझ्या मुलीच्या मुलीचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसा दिवशी माझ्या मुलीनं बुद्ध भीमाला फूल, हार, मेणबत्ती, उदबत्ती आणली, मेणबत्तीचं पॉकेट आणलं आणि या ठिकाणी मिठाई वाटून वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला. आज त्याच माझ्या मुलीचा दुसरा नातू अथांग बाळ आहे, त्या बाळाचा वाढदिवस आहे. आणि मग वाढदिवस माझ्या घरी करण्यापेक्षा बुद्धविहारी बुद्ध भीमाला धूपदीप पुष्पाने अभिवादन वंदन करावं आणि उपस्थितांना मिठाई वाटून आपण ब-, हे करावं, पुण्यबल प्राप्त करावं. एवढंच नाही तर या महिन्याचं लाईट बिल जवळजवळ सोळाशे ऐंशी रुपये लाईट बिल आलेलं आहे. सोळाशे ऐंशी रुपयाचं लाईट बिल शांतिप्रिया अनिल सूर्यवंशी यांनी तिच्या अथांग बाळाच्या वाढदिवसानिमित्त लाईट बिल भरलेलं आहे. हा धम्मसंस्कार आहे. आणि मग हे फटके लोक देखील जगतात सन्मानानं कसं, तर केवळ आणि केवळ बुद्ध भीमाच्या विचाराची चादर आपण जर अंगावर घेतली तर आपल्याला ऊन, वारा, पाऊस किंवा कुठलंही संकट येत नाही. म्हणून सर्वांना आव्हान करायचं आहे की सर्वजण आपण कितीही प्रगती करा, परंतु बुद्ध भीमाच्या विचारानं सन्मानानं जगा. तुमच्या आमच्या जीवनामध्ये यश, वैभव, समृद्धी, कीर्ती, मांगल्य भरभरून येईल. या ठिकाणी मी विहाराच्या विश्वस्तांना देखील विनंती करतो की विहाराच्या बाजूने जवळजवळ आठ दहा घरं आहेत आणि हे विहाराचे बॉडी मेंबर आहेत, सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत. परंतु यांच्याही परिवाराला विनंती करतो की आपण जर श्रावस्ती बुद्ध विहाराचे पदाधिकारी म्हणून स्वतःला घेत असाल तर बांधवांनो नियमित बुद्ध विहार येण्याचा प्रयत्न करा आणि वेळ जर तुम्हाला नसेल तर सन्मानानं तुमचा राजीनामा इकडे देऊन टाका. दुसऱ्या एखाद्या विक्रमनगरमधल्या उपासकाला आपण बॉडीवर घेऊ, कर्तृत्वानं त्याला विहाराच्या रचनेमध्ये, विहाराच्या सुशोभीकरणात, विहाराच्या सजावटीमध्ये दुसरे माणसं घेण्याचा प्रयत्न करू, परंतु वेटीस मात्र बुद्ध विहार धरू नका, कारण बुद्ध विहार हे अतिशय पावित्र्य आहे. तुम्हाला बुद्ध विहाराकडे वाट तुमची वळत नसताना तुम्हाला धम्मसंस्कारी बनचाल, तुमच्या जीवनामध्ये समृद्धी प्राप्त होईल, तुम्ही धम्मपथावरून चलचाल आणि हा धम्मसंस्कार तुमच्या जीवनामध्ये भरचाल, अशी एक मोठी अपेक्षा ठेवून दिवंगत संस्थापक अध्यक्ष श्रावस्ती बुद्ध विहाराचे असलेले निवर्ती बाबा सर्वदे, एक मिस्त्री नावाचा अंगठे बहादूर माणूस होता. त्या निवर्ती बाबा सर्वदेनं दिवंगत लक्ष्मण बानाटेनं, दिवंगत अर्जुन साबळे यांनी, दिवंगत येडाप्पा सर्वदे यांनी यांच्या पुण्यबलातून हे विहार साकारलं होतं. आज त्या विहाराचे विश्वस्त म्हणून विलास घारगावकर सुरुवातीपासून संस्थापक सचिव आहे, सचिवच कार्यरत आहे. आमच्यासोबत असलेले आणि बाबासाहेबाला तीन वेळेस भेटलेलं एक आदर्श ऐतिहासिक ठेवा असलेलं व्यक्तिमत्व देवीदास बाबा आचार्य, आज त्यांचं जवळजवळ सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी वय वर्ष झालेलं आहे, परंतु प्रकृती स्वास्थ्य चांगलं असलं तर सातत्यानं ते बुद्धविहारी येतात. बुद्धविहारी येत असताना बुद्धविहारी कसं यावं, कारण बुद्धविहारी येत असताना किमान आपल्या हातामध्ये एखादं फूल बुद्ध भीमाला वंदन करण्यासाठी असावं. बुद्धविहारी येत असताना आपल्या जवळ एखादी मेणबत्ती उदबत्ती असावी. बुद्धविहारी येत असताना आपल्या हातात जवळजवळ मेणबत्ती उदबत्ती असावी, दहा पाच रुपयाचं दान कर्म असावं किंवा एखादी वस्तुरूपी दान बुद्धविहाराला देण्याचे आपलं दान कर्म करण्याचा प्रयत्न असावा. याच्यातून आपण काय होतंय की बुद्धविहार सजतंय आणि बुद्धविहाराच्या वाटेने तुमच्या आमच्या जीवनामध्ये समृद्धी येते. कारण बुद्धाची एक गाथा आहे, दानादि धम्म विधिना जित्वा मुनिंदो तंते जसा भवतु ते जयमंगलानी. दान कर्माने जीवनामध्ये मांगल्य आणि स्थिर स्थैर्यता येत असते आणि म्हणून हे दान कर्म देखील मोठं असतंय. म्हणून आपण प्रत्येकानं आत्मचिंतन केलं पाहिजे की माझ्या परिसरात असलेल्या बुद्धविहाराला मी किती रुपयाचं आणि कोणत्या प्रकारचं कोणत्या वस्तूचं दान केलेलं आहे आणि उद्या विहारामध्ये कोणती अडचण आल्यानंतर आपण काय दान केलं पाहिजे, काय मदत केली पाहिजे, म्हणजे हे विहारामध्ये समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून सर्वांना विनंती करतो, परिसरातील सर्व लहान थोर उपासक उपासिकांना विनंती आहे की बांधवांनो, तुमच्या आमच्या जीवनाच्या समृद्धीसाठी, तुमच्या आमच्या लहान मुलाच्या धम्मसंस्कारासाठी हे विहार सुरू केलेलं आहे आणि म्हणून एवढं सुंदर विहार आपलं झालेलं असताना या विहाराचा उपयोग तुमच्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ प्राप्त होईल तेव्हा तेव्हा विहारामध्ये येऊन क्षणभर विसावण्याचा प्रयत्न करा आणि जीवनामध्ये समृद्धी भरण्याचा प्रयत्न करावा.
सर्वांना जाहीर असं आव्हान करतो की हा बुद्धगयेचा संघर्ष लढा चालू आहे. हा संघर्ष लढा हिंदू महार म्हणून आपल्याला कदापिही यशस्वी करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला हा संघर्ष लढा दोन पातळ्यावर लढावा लागेल. एका बाजूला आपल्याला एक जसं पानगावचे भंते धम्मबोधी आहेत, या धम्मबोधी भिक्षूच्या माध्यमातून मदतीतून आपण कागदोपत्री भारत सरकारच्या राजपत्रातून गॅजेट व्हावं आणि बौद्ध होऊन बाबासाहेब आंबेडकरांचा होय मी कृतिशील अनुयायी आहे असा एका बाजूला प्रयत्न करावा आणि दुसऱ्या बाजूला आपल्या संसाराचा गाडा ओढत ओढत राजगृह राजगृहामधून श्रद्धेय आंबेडकर आपल्याला काय आदेश देतात किंवा बुद्धगयेतून अशोक लामासारखे किंवा विलास खरात सारखे किंवा वेगवेगळ्या आंबेडकरी बौद्ध अनुयायाचे बौद्ध भिक्षूंचे आदेश काय निघतात, या आदेशाकडे आपण सर्वांनी लक्ष ठेवावं. आणि या बुद्धगयेच्या आंदोलनामध्ये लहान थोरापासून संपूर्ण आंबेडकरी जनतेनं, बौद्ध जनतेनं सहभागी व्हावं आणि हे बुद्धगयेचं आंदोलन यशस्वी करावं आणि भविष्यामध्ये हिंदू भूमी बनत असलेला भारत भारत देश हा प्रबुद्ध भारत घडवण्यासाठी तुमचं आमचं जीवन संघर्षशील करावं, समर्पित करण्याचा प्रयत्न करावा. खऱ्या अर्थानं आपण बा भीमाची लेकरं होऊत अशा प्रकारचं जाहीर आव्हान करतो आणि या ठिकाणी मी माझे आजचे विचार या ठिकाणी थांबवतो. माझा कोणाच्याही भावना दुखवण्याचा किंवा मन दुखवण्याचा विचार नाही, परंतु मी काल पाहिलं, कुणीतरी सांगितलं विहार स्वच्छता करायची, विहारामध्ये साफसफाई करायची, तर सांगतात लोक, काही जण कानामध्ये बोलतात एकमेकाच्या, घारगावकर परिवाराने जावं, त्याच्या त्याच्या घरातल्याच लेकराबाळाने विहार स्वच्छ करावं, बुद्ध मूर्त्या साफ कराव्या. किती दुर्दैवाची गोष्ट आहे बघा. अहो, शीख धर्माचा बुट्टा सिंग नावाचा केंद्रीय गृहमंत्री होता देशाचा, ज्ञानी झैलसिंग देशाचा राष्ट्रपती होता आणि एवढ्या मोठ्या राष्ट्रपतीला, देशाच्या गृहमंत्र्याला धर्माची शिक्षा झाली आणि धर्माच्या शिक्षेनं काय सांगितलं की शीख धर्माला पवित्र असलेलं, शीख धर्माला आदर्श असलेलं त्या सुवर्ण मंदिरामध्ये तिथं त्या वरिष्ठ नेत्याला, देशाच्या मोठ्या नेत्याला जोडे साफ करायला सांगितलं, बूट पॉलिश करायची शिक्षा दिली. आणि त्या ज्ञानी झैलसिंग राष्ट्रपतीनं, त्या गृहमंत्री बुटा सिंगनं बुटाची स्वच्छता करण्याचा प्रयत्न केला. बांधवांनो, विहार स्वच्छता करण्याचं, विहाराला दोन रुपये लावण्याचं, विहारात समर्पित होण्याचं आणि विहाराला दानकर्म करण्याचं हे पुण्यकर्म शंभर भिक्षूची सेवा केल्यापेक्षा पवित्र श्रेष्ठ कर्म आहे. आणि त्याच्यासारखं कर्म जर आमच्या सा-, आमच्या भाग्याला येत असेल, आमच्या वाट्याला येत असेल तर आम्ही घारगावकर परिवार धन्य मानतो. परंतु लक्षात ठेवा की मग कुशल कर्मानेच तुमच्या आमच्या जीवनामध्ये समृद्धी येत असते. आणि म्हणून असे अज्ञानपणाचे वक्तव्य, असे गैरसमजाचे वक्तव्य करू नका. विहार हे एकट्या कुणाच्या बापाचं नाही किंवा कुणा माणसाचं नाही, विहार हे बुद्ध भीमाचं आहे आणि सतळ उघडे असते. म्हणून तुमच्या घरातले कुठलेही संस्कार करण्यासाठी विहारामध्ये शिस्त लागण्यासाठी फक्त विहाराची चावी घारगावकर परिवाराकडे आहे, परंतु कुणालाही या ठिकाणी कधीही कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी नाकारली जात नाही. केवळ आणि केवळ श्रावस्ती बुद्ध विहार ट्रस्टचा नियम आहे की श्रावस्ती बुद्ध विहार ट्रस्टच्या नावाने एक विनंती अर्ज करायचा. त्या दिवशी जर विहाराचे कुठले कार्यक्रम नसतील तर ते विहार तुमच्याकडे निसंकोचपणे दिलं जातं. फक्त विनंती आहे की विहार दिवसभर वापरायचं आणि पूर्वव्रत स्वच्छता, साफसफाई, धम्मशिस्त पाळून विहाराचा उपयोग करून ठेवायचा. अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी आव्हान केलेलं आहे. म्हणून हे विहार कुणा माणसाचं नाही, हे विहार समाजातल्या अकरा लोकांच्या ट्रस्टीचं आहे आणि म्हणून या अकरा लोकांच्या ट्रस्टीच्या विश्वासाला सार्थक राहून आपण सर्व समाजाने या विहारात यावं आणि समाजात धम्मसंस्कार ग्रहण करून समृद्धीने चलावं, अशाच प्रकारचं आव्हान करून पुन्हा एकदा विहारामध्ये शिस्त ही शिस्त पाहिजेच आणि विहाराच्या शिस्तीसाठी आम्ही सदैव या ठिकाणी जागरूक आहोत. विहारात सन्मान झाला पाहिजे आणि बुद्ध भीमाच्या विचाराचा जयघोष सातत्याने झाला पाहिजे, अशा विचाराचाच या ठिकाणी वारसा आपल्याला चालला पाहिजे, एवढंच जाहीर आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा महाबोधी बुद्धगयेच्या आंदोलनामध्ये घराघरातून, लहान थोरातून सन्मान करा, झोकून द्या आणि या बुद्धगयेचं आंदोलन यशस्वी करून तुमच्या आमच्या आदर्श प्रेरणास्थळ असलेली बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करावा, एवढंच जाहीर आवाहन करतो. आणि माझे विचार आपण सर्वांनी शांतीत ऐकलात म्हणून आपल्या सर्वांचं ऋणी राहतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
दे त्यांना हे बा वाट ते नाही करायचं.